खासदार साहेब नमस्कार.
नमस्ते, जय शिवराय.
आज सकाळपासून तुम्ही जुन्नरच्या दौऱ्यावर आहेत, कसं काय प्रतिसाद?
जुन्नरच्या दौऱ्यावर अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद हा बघायला मिळतो. तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल, सोशल मीडियावर सुद्धा ठिकठिकाणी खांद्यावर उचलून घेतलं जात आहे, घोड्यावरून मिरवणूक काढली जाते, जे सी बीमधून फुलांची वृष्टी केली जाते आणि अत्यंत उत्स्फूर्तपणे अगदी उन्हाच्या वेळात सुद्धा अत्यंत उत्स्फूर्तपणे फार मोठ्या संख्येने सर्वसामान्य नागरिक आणि काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी अत्यंत उत्साहाने या सगळ्या दौऱ्यात सहभागी होतात.
जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी एक आरोप केला आहे, तुम्ही भाजपमध्ये येण्यासाठी अमित शहाच्या भोवती टिंग घालत होते, काय वस्तुस्थिती काय?
मला वाटतं खरं तर जवळपास ज्यांची टर्म संपत आली अशा लोकप्रतिनिधीकडून एवढं बालिश विधान मी खरं तर अपेक्षित केलं नव्हतं. कारण जर अशी वस्तुस्थिती असती तर सर्वसामान्यांच्या कांद्याच्या प्रश्नासाठी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मी कशाला संसदेत धारेवर धरलं असतं? संसदेत सातत्यानं मोदी सरकारला कोणी धारेवर धरलं हे सर्वसामान्य जनता बघते आणि त्यामुळे आमदारकी भूषवणाऱ्या एखाद्या व्यक्तीकडून इतकं बालिश विधान खरं तर अपेक्षित नाही. दुसरी गोष्ट, शिवजन्मभूमीच्या लोकप्रतिनिधींकडून खरं तर स्वाभिमानी बाण्याची अपेक्षा असते, परंतु लाचारीने इतकं झुकायचं ठरवलं असेल तर मग अशी बालिश विधानं होतात. आणि त्यामुळं ज्यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात कांदा निर्यात बंदी करून माती कालवली, बिबट्याच्या प्रश्नाच्या संदर्भात ज्यांनी अजून महाराष्ट्र सरकारकडून केंद्राकडे जाणारा बिबट प्रजनन नियंत्रणाचा प्रस्तावसुद्धा पाठवला नाही, दिवसा थ्री फेज लाईटच्या विषयी जे ज्यांनी कधीही विधान साधं केलं नाही, ज्यांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलं नाही, अशा शेतकरी विरोधी केंद्रातल्या सरकारच्या संदर्भामध्ये त्यांना पुन्हा पंतप्रधान करा असं म्हणत जर जुन्नरच्या स्वाभिमानी जनतेचे लोकप्रतिनिधी अशी लोटांगणं घालत असतील तर मला वाटतं जुन्नरच्या स्वाभिमानी जनतेचा हा भ्रमनिरास आहे. शिवजन्मभूमी आहे ही, स्वाभिमानी बाणा आहे आपला. ज्या छत्रपतींनी कधी दिल्लीच्या तख्ताला मुजरा घातला नाही तिथे शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवणाऱ्यांचा उदो उदो का केला जातोय याचं वैषम्य नक्कीच वाटतं.
साहेब, त्यांनी असं देखील आरोप केला, तुम्ही आता ज्या गावामध्ये दौरे करत आहेत त्या पाच वर्षात तुम्ही त्या गावात कधी गेले नाही आणि एक रुपयाचा सुद्धा निधी दिला नाही, काय सांगा?
मला असं वाटतं की या लाचारीच्या झुलीचाच परिणाम असतो की खोटं बोल पण रेटून बोल. त्यामुळे आवेशपूर्ण व पद्धतीनं काहीतरी खोटं बोलायचं. या बांगरवाडीमध्ये आम्ही इथे जलपूजनासाठी आलो होतो, बंधाऱ्याच्या याच्यासाठी आलो होतो. पलीकडे मंगळूरला फॉरेस्टची जी परमिशन आहे ही परमिशन कोणी मिळवून दिली? म मंगळूरला हनुमान देवस्थान जे समोर आत्ता सुरू आहे तिथला जो सभा मंडप आहे त्याचा निधी कोणी दिला? या जिल्हा परिषद गटामध्ये तब्बल आठ कोटी रुपयांचा निधी हा दिलेला आहे. आणि मला असं वाटतं की खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीने हे करण्यापेक्षा हा सूर्य हा जयद्रथ इतकं सोप्या गोष्टी असतात आणि आपण कोणाची पालखी वाहतो आहोत याचा एक सारासार विचार खरं तर शिवजन्मभूमीतल्या मावळ्यानं प्रत्येकानं करावा, जर ते स्वतःला मावळा समजत असतील तर.
खासदार दिसत नाही असा आरोप केला जातो.
परंतु हां,
खासदार दिसत नाही म्हटलं मतदारसंघात.
तर माझी आपल्याला विनंती आहे की त्यांचीच फेसबुक आणि इंस्टाग्राम वॉल तपासा आणि सोबतच्या किती आमच्या पोस्ट दिसतील ते तुम्ही बघा. म्हणजे जेव्हा गरज होती तेव्हा अमोल अतुलची जोडी हा प्रचार मी नाही केलेला, हा कोणी केला ते विचारा. इतकंच कशाला, खासदार दिसत नसतील तर फोन कुठे आहे रे बघू. आजच मला एकाने फोटो हा हे आलाय, त्यांनी पाठवलेला. या फोटोचा विसर पडलाय का आमदारांना? कदाचित विसर पडलेला असू शकतो. त्यामुळे दिसणं किंवा न दिसणं हे सोयीनी असू नये. आपण शिवजन्मभूमीत जन्मले आहोत, त्यामुळं खरं बोलणं सोडू नये.
असं काय झालं का इतकं विसर पडला त्यांना? फोटो तुम्ही दाखवलाय, नक्की का कोणती बाब आहे तुमच्यापासून ते दूर गेले?
मी माझ्यापासून नाही, मी आहे त्याच भूमिकेवर आहे. भूमिका ज्यांनी बदलली त्यांना हे प्रश्न विचारले पाहिजे.
आढळराव काल दौऱ्यावर आले होते, ते म्हटले की खासदार फक्त एकसष्ट टक्केच फक्त उपस्थिती होती संसदेमध्ये, यावर काय सांगाल?
माझी आपल्याला विनंती आहे की माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या पहिल्या टर्ममधली उपस्थिती आपण काढून दाखवा. दुसऱ्याकडे बोट दाखवणं फार सोपं असतं. आता होऊनच जाऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी. माझं खुलं आव्हान आहे माजी खासदारांना, बिनबुडाचे आरोप करण्यापेक्षा आपली पहिल्या टर्मचा परफॉर्मन्स आणि माझा प पहिल्या टर्मचा परफॉर्मन्स होऊन जाऊ द्या. सांगा लोकांना एकदा खुलेपणानं तुमची उपस्थिती किती आहे. सांगा एकदा खुलेपणानं लोकांना की तुम्ही किती चर्चांमध्ये सहभाग घेतलाय, आणि सांगा खुलेपणानं लोकांना की तुम्ही पहिली टर्म तर सोडू द्या, पंधरा वर्षांमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये एक मोठा प्रोजेक्ट आणलेला त्यांनी दाखवावा आणि नंतर असे आरोप करावे. त्यामुळे हे अक्षरशः ओंगळवाणं हा प्रकार सुरू आहे की खोटं बोल पण रेटून बोल, वाटेल ते तुमच्याकडच्या पैशाच्या आणि या सगळ्या प्रसिद्धीच्या माऱ्याच्या जोरावर या पद्धतीने जो प्रयत्न चालला आहे, सर्वसामान्य जनता हे बघतीये आणि सर्वसामान्य जनता याचं उत्तर नक्की देईल.
दीड वर्षामध्ये मी बाराशे कोटीचा निधी मंजूर केला मतदारसंघासाठी असं ते सांगतायत.
चांगलं आहे ना, माजी असताना ते चांगला निधी मंजूर करतात. म्हणजे
पण ते जे तुमच्या अ, संसदेतल्या उपस्थितीबाबत जो प्रश्न उपस्थित करतात ते वस्तुस्थिती काय सर? तुम्ही एकसष्ट टक्केच हजर होते का काय होते?
हो, शिवस्वराज्य यात्रा आणि विधानसभेचा प्रचार या दोन्ही गोष्टी संसदेच्या अधिवेशनाच्या काळात होत्या. आपण तारीखवार हे बघू शकता. आणि माझ्या संसदेतला नेता खासदार सुप्रियाताई सुळे यांनी त्यावेळी ही परवानगी मला दिली होती की पक्षाला ही आत्ता गरज आहे, त्यामुळे आत्ता जे कोणी सत्तेच्या वळचणीला जाऊन बसलेले आहेत यांची दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या आधी परिस्थिती काय होती आणि त्यानंतर शिवस्वराज्य यात्रा असेल, त्यानंतर विधानसभेचा प्रचार असेल, या सगळ्या गोष्टींनंतर वातावरण हे सर्वसामान्य जनतेनं निवडणूक त्यावेळी हातात घेतली होती आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी सुरू असल्यामुळे शिवस्वराज्य यात्रेच्या जवळपास पासष्ट की एकोणसत्तर सभा आहेत शिवस्वराज्य यात्रेच्या, त्यानंतर विधानसभेच्या प्रचाराच्या एकूण त्र्याहत्तर सभा आहेत. त्यामुळे या दोन गोष्टींमुळे संसदेची उपस्थिती त्या काळातली फक्त कमी आहे.
आता जुन्नर तालुक्यामध्ये तुमच्या बाजूने लोक दिसत आहेत, बाकीच्या तालुक्यामध्ये कशी परिस्थिती?
इतकीच चांगली परिस्थिती आहे. आंबेगाव तालुक्यात हीच परिस्थिती आहे, खेड तालुक्यात हीच परिस्थिती आहे, भोसरीमध्ये तीच आहे, आंबा त्यानंतर हडपसरमध्ये तेच आहे, शिरूर हवेलीमध्ये तेच आहे. आपण माझ्या सोशल मीडियावर जर पाहिलं तर या सगळ्या जे समोर दिसतंय ते चित्र तुम्हाला या समाज माध्यमांवर सुद्धा तितकंच प्राधान्याने पाहिलं जातं. उत्स्फूर्तपणे लोक थांबतात आणि सगळ्यात दिलाशाची गोष्ट ही आहे की सर्वसामान्य मायबाप जनतेने ही निवडणूक हाती घेतली. एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला मुलगा ज्याला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, अशा व्यक्तीला घेरण्यासाठी जर महाराष्ट्र राज्याचे एवढे मोठमोठे मंत्री येत असतील, एवढे मोठमोठे दिग्गज ज्यांच्याकडे सत्ता आहे, संपत्ती आहे, म्हणजे अफाट अशी सामग्री आहे, या सगळ्या गोष्टी असलेले लोक जेव्हा समोर येतात तर सर्वसामान्य जनता ठरवते आणि सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतली. हेच चित्र सगळ्या तालुक्यांमध्ये बघायला मिळते.
विरोधी उमेदवाराच्या आव्हानाकडे कसं पाहताय?
मी ही मी कायम असं म्हणतो, ही दोन उमेदवारांची लढाई नाहीच आहे. म्हणजे विरोधी उमेदवारांनी आधी सांगितलं होतं की त्यांना बदला घ्यायचा आहे. एका रिजनल मुलाखतीत देतानाच ते म्हणाले बदला घ्यायचा. मला बदलाच घ्यायचा नाही ना कोणाशी, मला सर्वसामान्य जनतेचा आवाज पोचवायचा आहे. बरं, विरोधी उमेदवाराने माझ्या कांद्याच्या प्रश्नाविषयी कधी आवाज उठवला का? तुमच्या माहितीत असेल तर प्लीज मला सांगा. आमच्या विरोधी उमेदवारांनी कधी दुधाच्या प्रश्नावर आवाज उठवलाय का? तुमच्या माहितीत असेल तर प्लीज मला सांगा. आमच्या विरोधी उमेदवारानं दोन हजार चार पासून जुन्नर वनक्षेत्रामध्ये बिबट्यांचा हा उपद्रव आहे, या संदर्भामध्ये कुठली ठोस भूमिका ही आमच्या विरोधी उमेदवारांनी मांडली आहे का? आपल्या माहितीत असेल तर आपण सांगा. जर सर्वसामान्य जनतेशी ज्यांना देणं घेणंच नाही, आणि जी परिस्थिती मी संसदेमध्ये जी पहिल्याच टर्ममध्ये पाहिली की महायुतीतल्या अठ्ठेचाळीसपैकी एकोणचाळीस खासदार आहेत आणि यातला एकही खासदार, एकोणचाळीस महायुतीतल्या खासदारांपैकी एकही खासदार कांद्याच्या निर्यात बंदीविषयी चकार शब्द बोलले नाहीत, दुधासंदर्भात बोलले नाहीत, शेतकऱ्यांच्या अवस्थेविषयी बोलले नाहीत. मग जे लोकप्रतिनिधी महायुतीचे हे शेतकऱ्यांच्या संदर्भात बोलतच नाहीत, त्यांना पाठवायचं कशासाठी हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडणार ना.
साहेब, तुमच्या विरोधात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक मोठमोठे दिग्गज नेते उतरणार आहेत. तुमच्याकडे शरद पवार सोडले तर बाकीचं कुणी असं चेहरा नाही, कशी लढत देणार?
आहे ना, खूप मोठा आश्वासक चेहरा आहे शिरूर लोकसभा मतदारसंघाची मायबाप जनता.
हा सांगा.
Thank you.